कल्पना साडी फॅमिली शॉपिंग मॉलच्या उद्घाटनाच्या निमित्तानं उद्घाटक या नात्यानं इथं उपस्थित महाराष्ट्र राज्याच्या पर्यावरण वातावरणातील बदल आणि पशुसंवर्धन मंत्री माझ्या भगिनी नामदार पंकजाताई मुंडे, व्यासपीठावर उपस्थित परळी नगरीच्या नवनिर्वाचित नगराध्यक्षा सो पद्मश्री बाजीराव धर्माधिकारी, डॉक्टर मेहुल राठोड, ज्यांच्या निमंत्रणाला मान देऊन आपण इथं सर्वजण उपस्थित आहात, त्या आदरणीय ओमप्रकाशजी तापडिया, माझे मित्र अमर तापडिया, अजय तापडिया, संपूर्ण तापडिया कुटुंब, इथं उपस्थित भैया धर्माधिकारी शांतीलाल भाऊ जैन, जुगल किशोर काकाजी लोहिया, जयपाल लाहोटी, ओमप्रकाशजी तापडिया, ओमप्रकाशजी सारडा, डॉक्टर सूर्यकांतजी मुंडे, चेतन सोंदळे, राजेंद्रजी सोनी, उपस्थित मान्यवर नगरसेवक, परळी शहरातील सर्व व्यापारी आणि आज या उद्घाटनाला इथं उपस्थित मोठ्या संख्येनं असलेल्या माझ्या माता भगिनी, वडीलधारी मंडळी आणि माझ्या तरुण भावानो, मॅचिंगनं साडीला मॅचिंग असल्याशिवाय पहिलं कल्पना मॅचिंग सेंटर निघालं, त्याच्यामुळे साडी जवळ आली आणि आता साडीचा व्यापार चौऱ्याऐंशी पासून मॅचिंगनं सुरू केलं, सातला साडी आणि आता सव्वीसला एकाच ह्याच्यात फॅमिली सेंटर सगळं कल्पनाचं. त्याचं उद्घाटनाची घोषणा ताई करतील अधिकृत उद्घाटक म्हणून. पण मी खरं सांगतो, आज कल्पना साडी फॅमिली शॉपिंग मॉल ही कल्पना अमर आपण केली आणि एवढं भव्य तुम्ही उभं केलंय, याचा एक परळीच्या मातीतला माणूस म्हणून मनापासून अभिमान आहे. की सहजासहजी मी विचारलं की आपण दोन हजार सतराला पहिल्या तिथं बसलो होतो, त्याच वेळेस मी सांगितलं की जे केलंय ते कल्प म्हणजे कल्पना असावी पण कल्पनेच्या बाहेर असू नये. म्हणजे कल्पनेच्या बाहेर आहे. आपण ज्यावेळेस बघू हे सगळं, पण सगळ्यात मोठं काय आहे की परळीसारख्या ठिकाणी व्यापार नाही म्हणणाऱ्यांनी परळीसारख्या एका बिल्डिंगमध्ये पंचवीस कोटी रुपयाची गुंतवणूक करून एवढा मोठा मॉल उभं करणं, याचा अर्थ परळीत व्यापारी आहे आणि परळीचे व्यापारी व्यापार करण्यासाठी तेवढं धाडसही ठेवतात. त्या धाडसाचं सुद्धा मी कौतुक या ठिकाणी मनापासून करतो. आणि फार जास्त वेळ बोलणार नाही, आपल्या सगळ्याला विनंती करेल, आपण टाळ्याही कमी वाजवताय, पण जाता जाता प्रत्येकानं उद्घाटनाला माझी एक सरळ भावना, आपण हसताल या गोष्टीला की काय म्हणतो धनंजय, कुणी कुस्तीच्या फडावर उद्घाटनाला गेलं तर त्यांनी फक्त फडात जाऊन नारळ फोडून यायचं काम नसतं, त्यांनी कुस्ती खेळूनच यावं लागतं, तर उद्घाटन झालं. क्रिकेट खेळायला गेलं तर खेळलं, उद्घाटन झालं. तर मी ताई उद्घाटक होत्या, माझ्या बहिणीसाठी मी साड्या घेऊन या ताईनं उद्घाटन केलं, त्याची भोवनी मी या ठिकाणी ताईचा भाऊ म्हणून केली आहे. पण आपण सुद्धा जाताना भोवनी करून गेलं तर हे धाडस जे केलंय या व्यक्तीनी, साधं धाडस नाही आहे. माझी आणखीन एक विनंती आहे की आपण परळी शहरामध्ये वेगवेगळे व्यापार आहेत. मी आपल्या व्यापार परळीतल्या व्यापाऱ्यांसाठी परळी कृषी उत्पन्न बाजार समितीची एक जागा होती, तिथं अतिक्रमण होतं. ते अतिक्रमण सुप्रीम कोर्टाच्या निकालाद्वारे मी काढलं. ती सात एकर जागा तशीच ठेवली आहे की अशा पद्धतीचे एक भव्य मॉल व्हावं, ज्याच्यात माझी आणि ताईची कल्पना एक सारखी निघाली की अगदी मल्टीप्लेक्स पासून सगळं. मला तेच करायचं होतं. मी अनेक जणांशी चर्चा केली, छोटे मोठे व्यापारी जे छोटे छोटे दुकान करून बसलेत, मी त्यांना म्हणलं की मी अख्खा एक फ्लोअर तुम्हाला देतो. अनेक जणांना म्हणलं की मी या व्यवसायासाठी एक फ्लोअर देतो. असा एक भव्य मॉल आपण डिझाईन करू आणि मार्केट रेटपेक्षा, मार्केटमध्ये जर एक रुपया किराया असेल, लीज असेल, तर आपण साठ पैशामध्ये त्यांना ती जागा लीजवर देऊ, ज्याच्यानी तुमचा ऑलरेडी याच्यातच दहा ते पंधरा टक्के फायदा होईल. तर अशांनी सुद्धा पुढे जर आलं तर तेच एक मॉल सुद्धा आपल्या कृषी उत्पन्न बाजार समितीचा म्हणण्यापेक्षा शेवटी कृषी उत्पन्न बाजार समिती ही व्यापारी, शेतकरी आणि हमाल मापाडी यांची धरून आहे, म्हणून ते सुद्धा व्यापाऱ्यांसाठी फार मोठं एक दालन होईल अशी माझी इच्छा आहे. आपण पुढे आलात तर ते सुद्धा फार चांगल्या प्रकारे करता येईल. त्याला काय गुंतवणूक सगळी बांधकामासाठी, बाकी सगळ्या गोष्टीसाठी मार्केट कमिटी सक्षम आहे. आणि मी आपल्याला खरंच सांगतो की मराठवाड्यात नाही तर दोन विभागामध्ये सर्वात श्रीमंत मार्केट कमिटी ताई आपली आहे. एवढे मोठे ॲसेट आज चारशे कोटी रुपयाचे असेट परळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे असेट, आणि त्यांना असं एखादं दालन उभं करण्यासाठी काही अडचण नाहीये, म्हणून ती सुद्धा माझी इच्छा आहे. आणि बघा, आम्ही उद्घाटनाला आलो तसं एवढं रमत नाहीत, पण ताई सुद्धा साड्या बघण्यात एवढ्या रमल्या आणि मी सुद्धा आमची भगिनी साड्या बघण्यात रमली आहे, तर आपण पण, कारण मला माहिती आहे की मी अनेक वर्ष घरच्या सगळ्यांनाच म्हणजे ताई सहित सगळ्यांना कुठेही गेलं की मी साड्या आणायचो आणि त्या मी घेतलेल्या साड्या आवडायच्या. ते एक उजाळा म्हणजे ती एक आठवण स्वाभाविक हृदयाला स्पर्श करणारी आज या कल्पनी कल्पना साडी फॅमिली शॉपिंग मॉलच्या निमित्तानं झालेली आहे. मला खात्री आहे की आपली ही गुंतवणूक आपल्या मेहनतीतून आणि व्यापार म्हणजे आपल्या कस्टमरचा विश्वास संपादन केल्यानंतर तीन वर्षात ही गुंतवणूक आपली पूर्ण निघावी ही प्रभू वैद्यनाथाच्या चरणी प्रार्थना करतो. आणि पुढचं जे सांगितलं त्यांनी की लहान मुलापासून सगळंच, ते मात्र इथं करू नका, स्वतःची जागा गुंतवू नका. व्याप मार्केट कमिटीच्या ज्या जागा आहेत त्या काय तुम्हाला त्याच्यात जागेला गुंतवणूक नाही करायची, बांधकामाला करायची नाही, सगळं उपलब्ध करून देऊ, तिथं असे पुढे या तर आणखीन आपल्या शहराला शहराची भव्यता वाढेल. आज तर नक्कीच यामुळे झालेली आहे. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो, पुन्हा एकदा आपल्या धाडसाचं कौतुक करतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.